मी याच्या आधी पण बोललेली आहे की नाथाभो एक ज्येष्ठ नेते आहे या सगळ्या संदर्भामध्ये माझ्यापेक्षा ते त्यांचं व्यक्तिगत मत चांगलं मांडू शकतात स्थानिक नेत्यांच्या ने बाबतीत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे स्थानिक हा प्रवेश त्यांनी ता आहे या संदर्भात तुम्ही स्थानिक नेत्यांसंदर्भात किंवा वरिष्ठांबाबत करणार का त्यांच्या प्रवेशाबाबत ह्या संदर्भामध्ये शेवटी हा जो विषय आहे नाथबोंचा तो वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे मी एवढी मोठी नाही की ह्या सगळ्यांमध्ये मी काही बोलू शकते कारण की सगळे जे वरिष्ठ आहे नक्कीच त्यांच्या पर्यंत सुद्धा पोहोचलेला आहे आणि या संदर्भात लवकर काही निर्णय त्यांच्या विरोधात वाटत मी नाही मला नाही माहिती या संदर्भात कारण की आ, मी एवढंच सांगू शकते की लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस नक्कीच नाथाबोंनी पुढाकार घेऊन मला मदत केलेली याची कुठे शंका नाही केंद्राच्या नेत्यांकडून पण त्यांना सांगण्यात आलं होतं आणि त्यांनी त्या पद्धतीने सहकार्यसुद्धा केलेला आहे पण बाकीचा जो काही विषय आहे नक्कीच तो वरिष्ठांचा विषय आहे आणि नाथाभाऊचा विषय आहे आणि मी मी जसं आधी सांगितलं की मी एवढी मोठी नाही की या दोघांच्या मध्ये मी येऊन काहीतरी बोलू शकते नक्कीच ते दोघंजणं बसून ह्या संदर्भामध्ये काय करायचं नाही करायचं ते निर्णय घेतील परत परत तेच आपल्याला सांगेल की नाथा नक्कीच राजकारणामध्ये मला आणलेलं आहे त्यांचे नेहमी आशीर्वाद राहिलेले सहकार्य राहिलेले आहे त्याचबरोबर एक पार्टीची कार्यकर्ता म्हणून एवढं तर मलाही माहिती आहे की जोपर्यंत वरिष्ठ काही ह्या संदर्भामध्ये निर्णय घेत नाही तो तोपर्यंतही मला याच्यावर बोलायचा काही अधिकार नाही नाथाभाऊंचा प्रवेश झाला का भाजपमध्ये ते स्वतः नाथाभाऊ तुम्हाला सांगतील एकत्र आजही ती इच्छा आहेच की गिरीश भाऊन नाथभो एकत्र आले तर नक्कीच जिल्ह्याच्या विकासामध्ये भर पडेल दूर मी आधी पण तुम्हाला तेच सांगितलं की मला जेवढं करायचं होतं तेवढं मी केलेलं आहे शेवटी आता ते वरच्यांचा निर्णय आहे ते ठरवतील हो दोघं काय करायचं